Shri manache shlok भाग पाचवा. जया नावडे नाम त्या यमजाची, विकल्पे उठे तर्क त्या तर्क चीची. म्हणोनी अति आदरे नाम घ्यावे, मुखे बोलता दोष जाती स्वभावे. अतिलीनता सर्व भावे स्वभावे, जना सज्जना लागी संतोष व्हावे. देहे कारणी सर्व लावीत जावे, सगुणी अति आदरेसी भजावे. हरी कीर्तने प्रीती रामी धरावी, देहे बुद्धी निरूपणी विसरावी. परद्रव्य आणि कसा कांता परावी, यदर्थी मना सांडी जीवी करावी. क्रिये वीण नाना परी बोली जेते, परिचित्त दुश्चित्त ते लाजवीते. मना कल्पना धीर सैराट धावे, तया मानवा देव कैसे निपावे. विवेके क्रिया आपुली पालटावी, अति आदरे शुद्ध क्रिया धरावी. जनी बोलण्यासारिखे चाल बापा, मना कल्पना सोडी संसार तापा. बरी स्नान संध्या करी एकनिष्ठा, विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा. दया सर्वभूती जया मानवाला, सदा प्रेमळू भक्तिभावे निवाला. मना कोप आरोपणा ते नसावी, मना बुद्धी ते साधू संगी वसावी. मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी, मना होई रे मोक्ष भागी विभागी. सदा सर्वदा सज्जनाचे नियोगे, क्रिया पालटे भक्ती भावार्थ लागे. क्रिये वीण वाचाळता ते निवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जनी वाद वेवाद सोडून द्यावा, जनी सुख संवाद सुखे करावा. जगी तोचितो शोक संतापहारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. तुटे वाद संवाद त्या ते म्हणावे, विवेके अहं भाव या ते जिणावे. अहंता गुणे वाद नाना विकारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. हिता कारणे बोलणे सत्य आहे, हिता कारणे सर्व शोधून पाहे. हिता कारणे बंड पाखंडवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जनी सांगता ऐकता जन्म गेला, परिवाद वेवाद तैसाची ठेला. उठे संशयो वाद हा दंभ भारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जनी हित पंडित सांडित गेले, अहंता गुणे ब्रह्म राक्षस झाले.
तयाहून व्युत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणीव सांडून राहे. फुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिसे दिस अभ्यंतरी गर्वसाचे. क्रिये वीण वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तूच शोधून पाहे. तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहंभाव हा पालटावा. जनी बोलण्यासारखे आचरावे, क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे. बहुश्रापिता कष्टला अंबरुषी, तयाचे स्वये श्रीहरी जन्मसोशी. दिला क्षीरसिंधू तया उपमानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. धरुले करू बापुडे दैन्यवाणे, कृपा भाकिता दीधली भेटी जेणे. चिरंजीव हे तारांगणी प्रेमखाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. गजेंद्रू महासंकटी वाट पाहे, तया कारणे श्रीहरी धावताहे. उडी घातला जाहला जीवदानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. अजामेळ पापी तया अंत आला, कृपाळूपणे तो जनी मुक्त केला. अनाथासी आधार हा चक्रपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. विधी कारणे जाहला मच्छवेगी, धरी कूर्मरूपे धरा पृष्ठीभागी. जनारक्षणा कारणे नीच योनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. महाभक्त प्रल्हाद हा कष्टवीला, म्हणोनी तया कारणे सिंह झाला. नये जाळ विशाळ सन्निध कोणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. कृपा भाकिता जाहला वज्रपाणी, तया कारणे वामनू चक्रपाणी. द्विजांकारणे भार्गवू चापपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. अहिल्ये सती लागी आरण्यपंथे, कुडावा पुढे देवबंदी तयाते. बळे सोडिता घाव घाली निशाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. तये द्रौपदी कारणे लागवेगे, त्वरे धावला सर्व सांडूनी मागे. कळी लागी झाला असे बौद्ध मोनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. अनाथा दिना कारणे जन्मताहे, कलंकी पुढे देव होणार आहे. जया वर्णिता शिणली वेदवाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ.